कर्जत तालुक्यातील दहिवली तर्फे वरेडी ग्रामपंचायत हद्दीत माजी सभापती अमर मिसाळ यांच्या प्रयत्नातून व कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून मंजूर करून आणलेल्या साडेपाच कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन हे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते संपन्न झाले आहे. या कामाच्या भूमिपूजनाचा समारंभ हा बुधवार दिनांक सहा मार्च रोजी आयोजित करण्यात आला होता. यावेळी दहिवली मालेगाव येथील प्रवेश कमान चौकात छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, उल्हास नदी किनारी जगद्गुरू संत तुकाराम महाराज स्मारक, मालेगाव जलजीवन मिशन, बिरदोले, कोदिवले, वंजारपाडा या गावांसाठी जोड रस्ता अशा एकूण साडेपाच कोटी रुपयांच्या कामांचे भूमिपूजन आमदार महेंद्र थोरवे व महंत जानकीनाथ महाराज यांच्या हस्ते करण्यात आले.
असं महाराज त्यावेळी त्या काळामध्ये तुकाराम महाराजांच्या रूपाने आपण संपूर्ण आपल्या साऱ्यांना पाहायला मिळालं. असाच का वारकरी संप्रदाय मोठा झालेला नाही, असंच का तुकाराम महाराजांची देहूचे असणारे स्मारक या ठिकाणी उभारलं जात नाही, तो त्याग त्यांनी त्या काळामध्ये केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, तुकाराम महाराज असतील, त्या वारकरी संप्रदायाचा खऱ्या असणारा कणा आहे. आणि म्हणून तुकाराम महाराजांचं स्मारक आज या ठिकाणी दहिवलीच्या या उल्हास नदीवर या ठिकाणी होत आहे. या दहिवली परिसर परिसरातल्या असणाऱ्या प्रत्येक गावाला आदर्श मिळेल, आपल्या युवकांना आदर्श मिळेल की या पद्धतीने तुकाराम महाराजांचं स्मारक हे ऐतिहासिक स्मारक या ठिकाणी उभारलं जाईल. हम रहे ना रहे हम रहेगी हमारी यादे अमर मिसाल. आपण केलेली सर्वांनी कामे ही कामे कायमस्वरूपी लक्षात राहतील. आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो की रस्ते गटारे ही तर होतच राहतील, ऐतिहासिक कामे अशी करा की ती कायमस्वरूपी उभी राहतील. आणि अमर मिसालांच्या रूपाने दहिवली ग्रामपंचायतमध्ये ही ऐतिहासिक कामे या ठिकाणी उभे राहत आहेत. अठ्ठावीस कोटी रुपयाचा.
Karjat Live साठी गणेश पवार, कर्जत.